आज जागतिक पार्किन्सन दिन. यानिमित्त रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर आणि रोटरी समाजसेवा केंद्राच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. पार्किन्सन सोसायटीच्या सभासदांनी कॅराओके ट्रॅकवर गाणी म्हटली, तसंच कविता वाचन आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. अनेक सभासदांनी खुर्चीवर बसूनच नृत्य सादर करत कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला.
मुंबईतील पार्किन्सन डिसीज मुव्हमेंट डिसऑर्डर सोसायटीच्या मार्गदर्शनाखाली रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर पार्किन्सन रुग्णांसाठी सकारात्मक काम करत आहे. पार्किन्सनग्रस्त रुग्णांना उत्तम जीवन जगता यावं, त्यांच्या जगण्याचा दर्जा सुधारावा यासाठी रोटरी क्लबनं विविध सामाजिक उपक्रमांवर भर दिलाय. आज जागतिक पार्किन्सन दिन, त्यानिमित्त रोटरी समाजसेवा केंद्रात विशेष कार्यक्रम झाला. यावेळी प्रसिद्ध न्यूरोतज्ज्ञ डॉक्टर संतोष प्रभू, डॉक्टर सुजाता प्रभू यांची प्रमुख उपस्थिती होती. रोटरी समाजसेवा केंद्राचे अध्यक्ष सुभाष मालू यांनी केंद्राच्या उपक्रमांची माहिती दिली. डॉक्टर संतोष प्रभू यांनी पार्किन्सन आजाराविषयी चित्रफितीद्वारे माहिती देऊन रुग्णांनी घ्यायच्या दक्षतेबाबत मार्गदर्शन केलं, तसंच रुग्णांच्या शंकांचं निरसन केलं. त्यानंतर पार्किन्सन सोसायटीच्या सभासदांनी कराओके ट्रॅकवर गाणी म्हटली, काहींनी कविता वाचन केलं, तर बहारदार नृत्यही सादर झाली. काही पार्किन्सनग्रस्तांनी खुर्चीवर बसूनच नृत्य करत कार्यक्रमाचा आनंद लुटला. दरम्यान डॉक्टर दिलीप शहा यांनी विविध प्रकारचे हास्य व्यायाम घेतले. यावेळी अमित माटे, अविनाश रास्ते, पूनम शहा, हरिश्चंद्र शर्मा, सुनीता गोयंका यांच्यासह रोटरीचे सदस्य उपस्थित होते.